नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. दोन हजार पंचवीस हा वर्षे पैलवानचं लग्नाचं वर्ष मित्र. नंबर कोणाचा लागला? लग्नाच्या मैदानामध्ये एंट्री झाले मित्रांनो. पैलवानसाठी लागणाऱ्या लंगोट विकणारा निजामपूरचा सहयोग याची एंट्री झालेली मित्र. त्याच्या लग्नाचा अपडेट व्हिडिओ खास आपल्यासाठी घेऊन आलो मित्रांनो. तुझको ही दुल्हन बनाऊंगा, वरना कुंवारा मर जाऊंगा. शादी का लड्डू जो खाए वो भी पछताए, हो ना खाए वो भी पछताए. तो खास व्हिडिओ आपके लिए. वर सुयोग विक्की आयु मंजीधर मंगा जाधव यांचे नातू आयु सुनील मंजीधर जाधव, राहणार जैताणे, तालुका साक्री, जिल्हा धुळे यांचे चिरंजीव. वधू जयश्री बोध नारायण गणपतराव पान पाटील यांचे नात आयु साहेबराव नारायण पान पाटील, राहणार दिगावे, तालुका साक्री, जिल्हा धुळे यांची सुकन्या यांचा मंगल परिणय सोहळा दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडे अकरा वाजता पार पडणारे मित्रांनो. तर सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद म्हणे आणि कुस्ती शौकीन यांनी सर्वांची नोंद घ्यायचे. हळद समारंभ शनिवार दिनांक सव्वीस सात दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता जीप शाळे जवळ जैताणे येथे होणारे मित्रांनो. परिणय स्थळ सिंपी मंगल कार्यालय, जैताणे, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथे पार पडणारे मित्रांनो. व्हिडिओ आल्यास इन्फो युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपले गावाकडचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी.